Preview, preview.
आता पावसावरची कविता काही माझ्या लायब्ररीत सापडत नाहीये, तर कविता समजून घेताना आदरणीय राहुल सर मराठीचे शिलेदार समूह चालवतात. दीडशेहून अधिक त्यांचे व्हॉट्सअप ग्रुप आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचं काव्यलेखन करण्याची प्रेरणा ते विविध विषय देऊन रोज दररोज नवा विषय, वेगळ्या वेगळ्या समूहासाठी वेगळा विषय सुचणं हे देखील एक खूप मोठं कार्य आहे. तर राहुल सरांनी दिलेला हा विषय समजून घेताना समजून घेताना या विषयावर मी कविता करण्याचा प्रयत्न केला होता. मुलीचा जन्म मिळणार म्हणून, मुलीचा जन्म मिळणार म्हणून कुशीतच श्वास गुदमरताना, मुलीचा जन्म मिळणार म्हणून कुशीतच श्वास गुदमरताना, स्त्री जन्माची बाळंत वेणा अडली समजून घेताना. झोके माझ्या वाट्याचे, झोके माझ्या वाट्याचे मिळती माझ्या भावाला, धोके मला बाटलीचे आईचा पानाही मिळेल त्याला, हेळसांडही आजन्म पुरली, पावलो पावली समजूतच उरली, भावंडे जरी जन्मलो जोळी, स्त्री जन्मच हा दोषमुळी. शिक्षणाच्या स्वप्नांची तीच व्यथा, मेहंदीतून अवेळीच रंगली आयुष्य कथा, स्वप्ने पुरली सारी ओढता संसार रथा. अलगत नडले प्रश्न उत्तरे समजून घेताना, अलगत नडले प्रश्न उत्तरे समजून घेताना, हौस मौजेचे क्षणही गोठले चालीरीती समजून घेताना. अवखळ वादळ क्षणात शमले हक्काची भाषा बोलताना, मौन असे हे स्त्री जन्माचे, मौन असे हे स्त्री जन्माचे, परंपरा की संस्कारांचे, आयुष्य सरले कोडे हे उलगडताना, आयुष्य सरले कोडे हे उलगडताना, आयुष्य समजून घेताना. खेचाळशील पोरी तू कदाचित, खेचाळशील पोरी तू कदाचित, जपून टाक पाऊले अवचित, ठाई ठाई रुततील काटे या वाटांवरून चालताना. आज जगून घे तुझे सण, आज जगून घे तुझे सण, उद्या नसेल तुझा प्रत्येक क्षण.
आज जगून घे तुझे सण, उद्या नसेल कदाचित तुझा प्रत्येक क्षण. आत्मबळाने नव्याचा अंकुर जपताना, हो शूरवीर तू सृजनाचा अर्थ समजून घेताना, हो शूरवीर तू सृजनाचा अर्थ समजून घेताना. धन्यवाद.